आमदार गोगावले यांच्या प्रचारार्थ महाडमध्ये रॅली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत काढली रॅली. महायुतीचे उमेदवार तथा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते भरत गोगावले यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत महाड शहरात रॅली काढली आहे. महाड शहरातील बाजारपेठेतून काढलेल्या या रॅली दरम्यान आमदार गोगावले यांनी मतदारांशी संवाद साधत मतं मागितली आहेत. मतदार महाडकरांनी गोगावले यांच्यावर पुष्पवृष्टी केली. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. मुस्लिम महिलांनी देखील मोठ्या संख्येने यावेळी सहभाग घेतला. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
हे कोकणच्या भूमीवरी अभिमानान भगवा रोविला, संघर्षान जिद्दीन रायगड जिल्ह्याचा विकास घडविला. हाय माणूस तो दिलदार, त्यांचा रुबाब लय दमदार. हाय माणूस तो दिलदार, त्यांचा रुबाब लय दमदार. जनसेवेसाठी शिवसेनेसाठी त्यांनी प्राणसने पणाला लाविले. हे! आले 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 भरत शेठ गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत शेठ गोगावले. आले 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 भरत शेठ गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत शेठ गोगावले. शिवछत्रपतींच्या भूमीतला शिवरायांचा हा मावळा, गोरगरीब जनतेसाठी सदा तत्पर हा नेता. विकास शेठ मदतीचा देई आधार जनतेला, प्रतिपलंग विशाल चव्हाण शिवसैनिक हे साथीला. जनसेवेसाठी शिवसेनेसाठी त्यांनी प्राणसरे पणाला लाविले. जनसेवेसाठी शिवसेनेसाठी त्यांनी प्राणसरे पणाला लाविले. आले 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 भरत शेठ गोगावले, रायगड जिल्ह्याचे डॅशिंग आमदार भरत शेठ गोगावले. आले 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 भरत शेठ
हा निश्चित आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु मतदार बांधवांच्या दुकानदार हे व्यापारी आज बाजारपेठ ह्याच्यामध्ये आज शेवटचा दिवस आहे. गाठीभेटी घेऊन त्यांना नमस्कार करून पुढे जायचं. विजय हा सगळ्या समोर दिसतोय, तो आमचा विजय आहे. काळजी करायचं कारण नाही.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.